मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पुढील भागात दाखवण्यात येणार आहे की आता जीवा हा मानिनीला विचारत असतो की सांग ना तू, मग सांग ना, का सांगत नाहीयेस? तर तेव्हा मानिनी ही शांत बसलेली असते. तर जीवा म्हणतो, अगं ज्या मुलीला तू एवढं इथे हॉस्पिटलमध्ये ना येण्याची शपथ घातली आहे तीच मुलगी आता मंदिरामध्ये हातावर जळखा निकारा घेऊन पार्थ दादासाठी प्रार्थना करत होती. आई हे सगळं काही केलं तिने. मानिनी जीवाकडे पाहत असते. तर हे सगळं सांगत असताना सगळे फक्त जीवाकडे पाहत असतात आणि ऐकत असतात. तर आता लगेच विक्रम सुद्धा मानिनीला बोलत असतात की मानिनी, आता तरी कमीत कमी आता तरी काव्याबद्दल असलेलं तुझं मत हे बदल आणि काव्याला जी काही तू शपथ घातली ती बाजूला घे. मानिनी, आता तुला काव्या समजली पाहिजे. तेव्हा इकडे आता नंदिनी ही पुढे येत म्हणते, नंदिनी सुद्धा इथे मानिनी समोर हात जोडते आणि तिला म्हणत असते की प्लीज I please, माझी काव्या अशी नाहीये. अहो तुमच्यामध्ये दोघींमध्ये काय झाले काय माहित नाहीये मला याबद्दल, पण अजिबात असं करू नका, तुम्ही तिच्याबरोबर असं वागू नका. नंदिनी आता हात जोडूनच उभी असते आणि ती म्हणत असते, प्लीज I please, आता तरी हे सगळं बदला, आता तरी काव्या कशी आहे ते ओळखा. तर दुसरीकडे पार्थने काव्याच्या हातावर फुंकर मारलेली असते, कारण तिने जळता निकारा हातावर घेऊन त्याच्यासाठी प्रार्थना केलेली असते देवीकडे. मग आता लगेचच पार्थ म्हणतो की काय गरज होती हे सगळं करण्याची तुम्हाला? तर तेव्हा मी तुमच्यासाठी तर केलं आहे ना देशमुख, आणि तुम्ही मला असं म्हणताय हो. मग तर हो, मी जर मेलो असतो तर तुम्हाला काय फरक पडणार आहे? आता असं म्हटल्याबरोबरच लगेचच काव्या ही पार्थच्या गालावर चापट मारते, पण हळूनच. तर मग आता परत पार्थ हा म्हणू लागतो की मला विश्वासच बसत नाही की तुम्ही माझ्यासाठी हातावर जळता निकारा घेऊन देवीसमोर उभे राहिलात. असू देत ना, मी जर मेलो असतो तर काय फरक पडणार आहे तुम्हाला? असं म्हटल्यानंतर काव्या आता त्याच्यावर वेगळीच भयंकर रागवलेली असते, चिडलेली असते. तर मित्रांनो, अशाच डेली धमाकेदार पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.